भाजपला मिळणार कुस्ती झाली तरी तू नुरा होणार नाही तू तुम्हाला मारायचकोर्स मग कुणाला म्हणणार ज्यांचा उमेदवार जाहीर झाला त्यांनीच बोललेत ना की निवडणूक एकतर्फी होणार निवडणूक एकतर्फी जर व्हायची असती ना तर मला वाटतं की याला त्याला फोन करायला लावले असते आणि ह्या सगळ्या गोष्टी मी योग्य वेळी बाहेर काढेल आणि त्या पुण्यातल्या पुणेकरांच्या समोर स्टेजवरती बाहेर काढत या बारा तारखेपासून तर आजच्या बावीस तारखेपर्यंत काय घटना घडल्या या दहा दिवसामध्ये ज्या वसंत मोरेनी बाहेर पडल्यानंतरनं दहा दिवसात ज्यांच्या ज्यांच्या कुणाकुणाच्या पायाखालची वाळू सरकवली होती या सगळ्या गोष्टी मी येणाऱ्या दहा दिवसामध्ये पुणेकरांच्या समोर मांडेल मला नाही वाटत की तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय राजसाहेब भाजपमध्ये गेलेले नाहीयेत आणि माझी कुठलीच पोस्ट मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून सांगतोय की वसंत मोरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य राजसाहेब ठाकरे अमित साहेब ठाकरे यांच्यावरती मी आजपर्यंत एक शब्द सुद्धा बोललेलो नाही आणि मी कोणाला दिवसलेलो पण नाही मी भविष्यात आयुष्यात दिवसणार सुद्धा नाही तर काय वाटतं इकडे इंजिन असताना धनुष्य मग काय त्यांना घ्यायची वेळ नाही मी आता पक्षातून बाहेर पडलेलो आहे मी पक्षाच्या ध्येय धोरणांपासून मी फारकत घेतलेली आता मी एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये पुणे शहरामध्ये आहे आणि मला वाटतं मी एकला चलोरे या विषयावरती पुणे शहरात ठाम राहील चर्चा केली तुम्ही निवडणुकी मला वसंत मोरे अपक्ष लढणार वसंत मोरे शंभर टक्के पहिल्यापासून अपक्ष किंवा पक्षातून बाहेर पडले मी एक मोठ बांधण्याचा प्रयत्न केला योग्य वेळी ह्या सगळ्या घडामोडींमध्ये या सगळ्या घडामोडी अजून थोडी रंग देऊ द्यात या सगळ्या विषयामध्ये मी या सगळ्या पाईपलाईन मध्ये होतो आणि ह्या पाईपलाईन मध्ये असताना कुणी कुणी माझ्या वाटेमध्ये काटे टाकले ते सगळे काटे मी योग्य वेळी बाहेर काढणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी मला ज्या पुणेकरांसमोर मांडायच्या की एखादा कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जेव्हा स्वाभिमानाने बाहेर पडतो आणि तो एका दिशेने पुणे शहराला कसं तरी सुखी समाधानी शांततेच्या माध्यमावरती मार्गावरती नेण्यासाठी प्रयत्न करत असतो वेगवेगळ्या पक्षांना या सगळ्या गोष्टी समजून सांगत असतो त्यावेळेस नक्की माशी कुठे शिंकते नक्की पाणी कुठे मुरतं हे येणाऱ्या काळामध्ये मी ऑन स्टेज सांगणार आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहताल की हा माझ्याकडं बाय प्रूफ आहेत जर मी त्या संपूर्ण समोरासमोर मांडल आणि त्यानंतर ना मग या महाराष्ट्राला कळल की एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता ज्यावेळेस काहीतरी वेगळी भूमिका घेतो त्यावेळेस त्याच्या वाटेमध्ये किती प्रकारे किती मांजर आडवी जातात किती लोक आडवी येतात तरी सुद्धा मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे मी अपक्ष म्हणलं तरी आता निवडणूक लढवण्याची माझी तयारी शंभर टक्के बघा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष सोडून आज जवळजवळ दहा दिवस झाले दहा दिवसामध्ये मी पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीने जो काही या पाच वर्षामध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पाच वर्षामध्ये जो संपूर्ण शहराचा खेळ खंडोबा करून ठेवलाय आणि एवढं सगळं होऊन सुद्धा जर निवडणूक एकतर्फी होणार अशा पद्धतीने जर कोण वल्गण करत असेल तर जोपर्यंत वसंत मोरे या पुणे शहरामध्ये आहे तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये मी निवडणूक एकतर्फी होऊन देणार नाही मी पहिल्यांदाच मी पक्षातनं बाहेर पडलो ते कुठल्या पक्षात जाण्यासाठी बाहेर पडलेलो नाही मुळात मी ज्या विषयावरती स्टिक आहे मी निवडणूक लढवणार मी निवडणूक लढवणार तर शंभर टक्के वसंत निवडणुकीच्या रिंगणात असणार याच्यामध्ये कुठलंही दुमत नाहीये परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी आदरणीय शरद पवार साहेब असतील खासदार सुप्रियाता सुळे असतील शिवसेनेचे खासदार संजय राऊत साहेब असतील किंवा काँग्रेसचे सगळे नेते काँग्रेसचे सुद्धा बाड्या नेत्यांचे मी मुंबईमध्ये गाठीभेटी घेतल्या प्रत्येकाला मी पुणे शहरामध्ये कशा प्रकारे एक मोठ बांधली जाऊ शकते हे मी प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न केला परंतु हे सगळं करत असताना मी निवडणूक लढणार ह्या विषयावरती निष्ठिक होतो मी ठाम होतो आणि आज सुद्धा मी त्याच विषयावरती ठाम आहे त्यामुळे वसंत मोरे निवडणुकीला असताना कोणतीही निवडणूक कोणतीही निवडणूक पुणे शहरामध्ये एकतर्फी होणार नाही याची मी खात्री देतो